नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्नासाठी जेव्हा मुलं मुली स्थळं बघत असतात तेव्हा ते गोंधळलेल्या मनस्थितीत असतात. त्यांना असा प्रश्न पडत असतो की माझा जीवनसाथी कसा असेल, माझा जीवनसाथी मी कसा शोधू आणि माझं स्टेटस कसं असेल लग्नानंतर, मला माझा जीवनसाथी जसा हवा आहे तसा मिळेल का, हे मॅच होईल का, ते मॅच होईल का. पण जी महत्त्वाची गोष्ट आहे त्याबद्दल मात्र vadhuvar विचार करताना दिसत नाहीत. आई वडिलांनीही आपल्या मुला मुलींना लग्नानंतर तू तुझ्या वागण्यात कसा बदल करणं आवश्यक आहे यावरही मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. फक्त तुझे अधिकार, तू कसं सुखी राहायचं, आपल्या जोडीदाराला कसं ताब्यात ठेवायचं, लग्नानंतर सासरवाडीतील लोक असंच वागत असतात, सासू अशीच असते, सासरे असेच असतात, असे संस्कार करण्यापेक्षा vadhu आणि वरांच्या आई वडिलांनी त्यांना लग्नानंतर तू तुझ्यात कसा बदल करणं आवश्यक आहे, तुझं सहजीवन कसं असलं पाहिजे, आमच्या आयुष्यात आम्ही काय चुका केल्या किंवा कदाचित आम्ही अशा वेगळ्या पद्धतीने वागलो असतो तर आमचं आयुष्य आज थोडंसं वेगळं असतं, ह्या गोष्टी त्यांना उदाहरणासकट समजावून सांगा. म्हणजे मुलांना आधीपासूनच आपला संसार कसा टिकवायचा आहे याकडे ते लक्ष देतील आणि ते संसार सक्सेसफुल होतील. नाहीतर कसं, तुम्ही आता लग्नासाठी स्थळं शोधत आहात, मला माहीत आहे की तुम्हाला किती त्रास होतोय आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी स्थळं शोधताना. ही प्रक्रिया आहे, हे आपले कष्ट आहेत, ते त्याचं फल आपल्याला चांगलं मिळावं, त्याचं फळ आपल्याला जे काही मिळणार आहे ते काय असणार आहे तर आपल्या मुला-मुलींचा यशस्वी संसार. तर या यशस्वी संसारासाठी जे बदल करणं आवश्यक आहे आणि ज्या पॉझिटिव्हली या यशस्वी संसाराचा विचार केलं जाणं आवश्यक आहे, ती बीजं आजच रुजवणं आवश्यक आहे आणि ही पालकांचीही जबाबदारी आहे. आणि पालक जर हे करण्यात असमर्थ ठरले तर ही वधूवरांची स्वतःची जबाबदारी आहे की आपल्या लग्नाबद्दल त्यांनी विचार करणं आवश्यक आहे की आजूबाजूला लक्ष देऊन की संसारात काय प्रॉब्लेम्स येतात, कसं वधूवरांनी वागणं हे लग्नानंतर आवश्यक आहे याचा विचार करणं हे महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, हा विचार तुम्ही याच क्षणापासून करायला सुरुवात करा. ते काही लगेच 1-2 दिवसात घडणारी ही प्रक्रिया नाही आहे, परंतु जर याच क्षणापासून तुम्ही ठरवलं की हो, मी माझ्या लग्नाबद्दल, माझ्या लग्नानंतरच्या आयुष्याचा पॉझिटिव्हली विचार करेन, जेणेकरून माझा घटस्फोट होणार नाही आणि माझं सहजीवन हे अत्यंत आनंदाचं, सुखाचं असेल, यासाठी मी आत्तापासून विचार करेन, आणि मी प्रयत्न करेन हा जर विचार तुम्ही तुमच्या मनात आजच रुजवला तर मला खात्री आहे लग्नानंतर तुमचं सहजीवन, तुमचं तुमच्या जोडीदाराबरोबर असलेला बॉन्ड किंवा तुमचं आयुष्य हे अतिशय उत्तम असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. जर तुम्ही आत्ताच ठरवलेलं असेल की आपल्या भावी उत्तम आयुष्याबद्दल विचार करायचा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर लिहू शकता. तुमच्या काही मनात नवीन विचार आलेले असतील, नवीन काही संकल्पना असतील, त्याही तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन मांडू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.